प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये अतिशय रोमॅन्टिक ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अखेर स्वानंदीला घेऊन त्याच्या कारमधून ज्यावेळेस आता समर हनीमूनला जात असतो प्रेक्षकांनो, त्याच वेळेस आता अंशुमनने पुन्हा एकदा स्वानंदीला मारण्यासाठी केलेला प्लान आणि त्यासाठी आता डंपर घेऊन एका ड्रायव्हरला पैसे देऊन समरची गाडी उडवण्यासाठी सुपारी दिलेला अंशुमन जेव्हा आता ड्रायव्हरला पैसे देतो आणि जेव्हा आता ड्रायव्हर समरच्या गाडीचा पाठलाग करून आता भर पुलावरती समरची गाडी असताना आता ड्रायव्हर हा समरच्या गाडीला उडवतो आणि ड्रायव्हर जेव्हा आता समरच्या गाडीला उडवतो त्या अगोदर स्वानंदी काय बघते आणि स्वानंदीने आता ते बघता क्षणी स्वानंदीने कसे समरला वाचवलेले असते. धडक होण्या अगोदर स्वानंदी आता त्या ड्रायव्हरला आणि त्या डंपरला आपल्या अंगावर येत असल्याचे बघून समरला काय करावयास सांगते आणि समरचा कसा जीव वाचवते आणि ड्रायव्हर आता त्याचे डंपर समरच्या कारला जोराची धडक देऊन त्याची कार कशी आता भर खोल पुलावरून खाली पडते आणि समरच्या गाडीचा कसा स्फोट होतो आणि त्यानंतर मात्र आता स्वानंदी समरला कशी वाचवते आणि स्वानंदीने समरला वाचवता क्षणी सत्याची जाणीव होऊन स्वानंदीमुळे आपला जीव वाचला हे सत्य जेव्हा आता समरला कळतं, पळतच येऊन आता प्रेमाने साता धीर दिलेला समर कसा स्वानंदीला मिठी मारतो आणि ते भयानक दृश्य बघून आता घाबरलेल्या समरला आता स्वानंदी कसा धीर देते आणि त्यानंतर ड्रायव्हरची कॉलर पकडून आता ड्रायव्हरला बाहेर काढून स्वानंदी कसे आता अंशुमनचे सत्य बाहेर काढते हे सगळं प्रेक्षकांनो या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर आलं आहे. आणि आपला जीव वाचवला हे कळताच मिनिटात स्वानंदीला मिठी मारून समर स्वानंदीचा कसा स्वीकार करून तिला आता खरी बायको बनवतो आणि राजवाड्यांची खरी सून बनवतो, हे चला तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. प्रेक्षकांनो, आदिराच्या हट्टासाठी आता अखेर समरने हनीमूनमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि आता समर हा बाहेर येता क्षणी आदिरा फारच खुश झालेली असते आणि पुन्हा एकदा आदिराने नवीन डाव खेळून दोन गाड्या घेतलेल्या असतात. पहिल्या कारमध्ये आदिरा रोहनला घेऊन तर प्रायव्हसी मिळण्यासाठी समर स्वानंदीला घेऊन आता दोघेही हनीमूनला चाललेले असतात. इकडे मात्र आता स्वानंदीला साधा सीट बेल्टही लावता येत नसतो आणि इकडे आता समर स्वानंदीचा प्रेमाने जवळ येऊन सीट बेल्ट लावतो. आता दोघेही कारमध्ये भांडत भांडत हनीमूनला येत असतात. प्रेक्षकांनो, अजूनही समर आणि स्वानंदीचे लुटूपुटूचे भांडणं काही थांबलेले नसतातच. समर कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरती स्वानंदीसोबत वाद घालतच असतो. एका ठिकाणी येऊन आता समर आणि स्वानंदीने त्यांची कारही थांबवलेली असते आणि दोघेही थोडा विसावा घेतात.
आणि त्यानंतर इकडे आता स्वानंदी ही शेजारीच एक चहाची दुकान असल्यामुळे आता गाडीबरोबर बोलून आता चहा प्यायला जाते. आता इकडे गाडीबरोबर बोलल्यामुळे समरलासुद्धा काही बोलता येत नाही. तिरप्या नजरेने समर स्वानंदीकडे बघतो आणि त्यानंतर आता इकडे प्रेमाने स्वानंदी चहा घेऊन येताच आता तिने समरसाठी सुद्धा चहा आणलेला असतो. आणि त्यानंतर आता स्वानंदी म्हणते की हे बघा, चहा पिऊन घ्या, गाडी चालवायला थोडीशी एनर्जी मिळेल, तरतरी येईल, फ्रेश होताल. आणि रागाने स्वानंदीकडे बघत आता समर चहा घेऊन त्याची गाडी चालू करतो. दोघेही आता पुन्हा आता रस्त्याने जात असतात. इकडे मात्र आता अंशुमनने एक मोठा भलताच डाव आखलेला असतो आणि अंशुमनला आता स्वानंदीचा खूप राग आलेला असतो. अंशुमन विचार करतो की हीच खरी संधी आहे. त्या स्वानंदीने आता दादासमोर आपल्याला तोंडावरती पाडलं, आपलं पैशाचं सगळं कटकारस्थान एक्सपोज केलं आणि या स्वानंदीमुळे दादाने माझ्यावरती हातसुद्धा उगारला. या स्वानंदीला मी काही सोडणार नाही आणि त्या स्वानंदीला धडा शिकवण्यासाठी हीच खरी वेळ असल्याचे आता अंशुमन विचार करतो आणि मल्लिकाला न विचारता आता अंशुमनने मोठा डाव शिजवलेला असतो. आणि प्रेक्षकांनो, मल्लिकाच्या कपाटातून पैसे घेऊन जात आता एका गुंडाला हाताशी धरत अंशुमनने आता त्याला पैसे चारलेले असतात. आणि त्यानंतर आता अंशुमन त्या गुंडाला समरच्या गाडीला ॲक्सिडंट करून धडक देण्याची सुपारी देतो आणि आता तो ड्रायव्हरने अंशुमनकडून भरपूर पैसा उकळलेला असतो आणि समरच्या गाडीचा अपघात घडवण्यासाठी त्याने सुपारी उचललेली असते. आता तो ड्रायव्हर समरच्या गाडीचा आता पाठलाग करण्यासाठी त्याचे डंपर आता तिकडे घेऊन येऊ लागतो. त्याच वेळेस इकडे आता समर आणि स्वानंदी जात असताना स्वानंदी आता पाठीमागून आरशात बघते तर तो पिवळ्या कलरचा डंपर त्यांच्या पाठीमागून येत असतो. आता तो डंपर त्यांच्या पुढेही जात नसतो आणि पाठीमागेच त्याने बरोबर लावून ठेवलेला असतो आणि योग्य रस्ता आणि योग्य संधी येण्याची तो ड्रायव्हर आता वाट बघत असतो. स्वानंदी आता पाठीमागे वेळोवेळी बघते, तो डंपर आपल्या मागावर आहे हे आता स्वानंदीच्या लक्षात येते. स्वानंदी विचार करते की हा पाठीमागचा गाडीवाला माणूस टेम्पो घेऊन पुढेही जात नाही आणि पाठीमागे जात नाही, नक्की काय प्रॉब्लेम आहे तेच काही कळत नाही. आता स्वानंदी एका ठिकाणी समरला कार थांबवायला लावते आणि आता कार थांबवल्यानंतर बाकीच्या गाड्या त्यांच्या गाड्याच्या शेजारून पुढे जातात, पण तो डंपरवालासुद्धा त्याचा डंपर थांबवतो. आता स्वानंदीला संशय येतो. स्वानंदी म्हणते की हे बघा, तो डंपरवाला ना आपल्या पुढेसुद्धा जात नाही आणि पाठीमागे आपण थांबलो की लगेच थांबतो, नक्कीच मला त्याचा काहीतरी संशय येतो. समर म्हणतो, अहो काय चाललंय तुमचं, काहीही मनात विचार आणत जाऊ नका बरं.
आणि समर त्याची गाडी चालू करून पुन्हा जाऊ लागतो. आता तो डंपरवाला त्यांच्या गाडीच्या पाठीमागे येऊ लागतो आणि त्याच वेळेस एक मोठा नदीचा पूल लागलेला असतो आणि त्या पुलावरून आता समरची गाडी जात असते आणि पाठीमागून तो डंपर आता बराच अंतर पाठीमागे राहून त्यांच्या पाठीमागे येऊ लागतो. आता मात्र स्वानंदीला संशय आलेला असतो आणि हा आपल्याला आता काहीतरी मारण्यासाठीच आला आहे असा स्वानंदीला आता भास होतो. आणि त्यानंतर आता स्वानंदी पटकन समरला म्हणते की एक काम करा ना, तुम्ही पुलावरती साईडला गाडी लावा आणि कारमधून पटकन त्याला गाडीच्या खाली उतरायचंय. समर कार थांबवतो आणि म्हणतो की का गाडी कशाला थांबवली? स्वानंदी म्हणते थांबा, पाठीमागून तो डंपर आपल्या अंगावर येतोय. आणि पटकन आता स्वानंदी समरला कारच्या बाहेर उतरायला सांगते. दोघेही कारच्या बाहेर उतरून आता शेजारीच लपतात. इकडे आता तो डंपरवाला जोराने त्याचं डंपर घेऊन उभ्या असलेल्या समरच्या गाडीवरती जोराने डंपर चालवतो आणि अखेर समरची गाडी त्या पुलावरून कठडं तोडून आता पुलाच्या खाली नदीमध्ये पडते आणि नदीमध्ये पडता क्षणी समरच्या गाडीचा स्फोट झालेला असतो आणि ते बघून समर तोंडाला हात लावतो. सगळ्यात मोठी घटना आत्ता घडलेली असते. समर आता त्याच्या जळालेल्या कारकडे बघत तोंडाला हात लावतो आणि विचार करतो की जर आत्ता आपण गाडीमध्ये असतो तर आपण या जगात नसतो आणि स्वानंदीने आपला जीव वाचवला हे सत्य समोर समोर आलेले असते. तो भयानक प्रसंग बघून समरला मोठा धक्का बसलेला असतो. समर हादरलेला असतो आणि लगेच आता समर हादरून डोळे झाकतो आणि समरच्या डोळ्यापुढे अंधाऱ्या येऊ लागतात. आणि त्याच वेळेस आता स्वानंदी समरला धरते. समरला स्वानंदी आधार देते, धीर देते. समरला स्वानंदी म्हणते, अहो काय झालंय, तुम्ही शुद्धीवर या, तुम्ही घाबरलात का? असे म्हणत स्वानंदीने आता समरला धीर दिलेला असतो. इकडे मात्र तो डंपरवाला ज्यावेळेस समरच्या गाडीला उडवतो आणि ती गाडीचा स्फोट होऊन पुलावरून खाली पडता क्षणी इकडे आता तो ड्रायव्हर खुश होतो आणि खुश होऊन तो ड्रायव्हर पटकन अंशुमनला कॉल करून तुमचं काम झालं, गाडीचा स्फोट झाला, गाडी पुलावरून खाली कोसळली आणि दोघेही ढगात गेले. हे सत्य, ही न्यूज आता त्या ड्रायव्हरने अंशुमनला देताच अंशुमन फारच खुश झालेला असतो आणि अखेर आपल्या मार्गातील काटा बाजूला झाला. समर राजवाडे सगट त्याची बायको स्वानंदीसुद्धा कायमची हे जग सोडून गेली. ही बातमी अंशुमनला कळताच आता अंशुमनला खूप आनंद झालेला असतो. आणि इकडे मात्र आता स्वानंदीला राग येतो आणि स्वानंदी तोपर्यंत ज्यावेळेस तो ड्रायव्हर अंशुमनला फोन करतो त्याच वेळेस त्या ड्रायव्हर समोर येते आणि इकडे आता ड्रायव्हरने फोन ठेवता क्षणी स्वानंदी आता ड्रायव्हरची कॉलर पकडून ड्रायव्हरला गाडीच्या खाली खेचते आणि ड्रायव्हरला म्हणते की बोल, आम्हाला मारायला कोणी सांगितलं होतं तुला? सनासन ड्रायव्हरच्या कानाखाली मारून ड्रायव्हरची आता स्वानंदीने चांगलीच आता कॉलर पकडून धुलाई केलेली असती आणि आता ड्रायव्हर चांगलाच घाबरलेला असतो. स्वानंदी आता ड्रायव्हरला म्हणते, सांग तुला कुणी मारायला पाठवलं आणि आता आम्ही तुला सोडणार नाही. सोडतच आता ड्रायव्हर म्हणतो की मॅडम मला माफ करा, मला ना तुम्हाला मारायची कुणीतरी सुपारी दिली होती. स्वानंदी म्हणते कोणी? तर आता घाबरतच ततमम करत ड्रायव्हर आता अंशुमनचे नाव सांगतो, पण त्याच वेळेस स्वानंदीला धक्का बसतो आणि ड्रायव्हर पटकन आता स्वानंदीचा हात झिडकारून तेथून पळत पळ जाऊ लागतो. इकडे आता स्वानंदीला मोठा धक्का बसलेला असतो आणि अंशुमन आपल्या जीवावर टपलाय आणि समर राजवाड्यांच्या सुद्धा, आणि त्याने आपल्याला मारण्याची सुपारी दिली हे सत्य स्वानंदीसमोर येताच आता स्वानंदीला मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे आता समर हा पळतच स्वानंदीबरोबर सोबत येतो आणि स्वानंदीला आता धरतो. समरने स्वानंदीला मिठी मारलेली असते आणि स्वानंदीमुळे आज आपला जीव वाचला हे कळता क्षणी ताबडतोब आता स्वानंदीच्या मिठीत येऊन एका मिनिटात समरने स्वानंदीचा स्वीकार केलेला असतो. तर स्वानंदीसमोर तिसरे अंशुमनचे सत्य आलेले असते आणि आता स्वानंदीला मोठा धक्का बसलेला असतो. पण स्वानंदी मात्र आता हे समरला सांगत नाही, कारण आपण जर राजवाड्यांना हे सांगितलं तर राजवाडे कदाचित त्यावर विश्वास ठेवणार नाहीत आणि पुराव्यासकट आपल्याला आता काळजी घेऊन या अंशुमनचा खरा चेहरा ज्या वेळेस आपण राजवाड्यांच्या समोर आणू त्याच वेळेस यांचा विश्वास बसेल असा विचार स्वानंदी करून आता स्वानंदी गप्प झालेली असते आणि स्वानंदी आता समरला धीर देते. स्वानंदीमुळे आपला जीव वाचला हे कळताच आता समरला खूप आनंद झालेला असतो आणि आता स्वानंदी म्हणते की हे बघा, आता आपल्यासोबत ही जी काही घटना घडली ती जर आपण आदिराला किंवा घरच्यांना कळवली तर त्यांना टेन्शनमध्ये येऊन खूप काळजी वाटेल. काही जरी झालं तरी आपण हे आता अंधारात गुपचूपच ठेवायचं. तर आता समर म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर आता लगेच आता समरने आनंदला फोन करून सगळी घटना सांगितलेली असते आणि कुणालाही न सांगण्यासाठी बजावलेलं असतं आणि ताबडतोब पोलिसांना घेऊन आनंद आता तिथे आलेला असतो आणि आता आनंद हा ती गाडी आणि ते सगळं काही व्यवस्थित करून आता समर आणि स्वानंदी पुढे कसे आता पुन्हा हनीमूनला जातात आणि एका मिनिटात आपला जीव वाचवलेल्या स्वानंदीला घेऊन आता दबंग स्टाईलने हनीमूनमध्ये जाऊन समर स्वानंदीसोबत कसा प्रेमाचा दणक्यात हनीमून गाजवतो हे बघण्यासाठी. आणि इकडे आता दणक्यामध्ये हनीमून करून आता मिनिटात समर आणि स्वानंदी कसे आता एकमेकांसोबत बेधुंद रोमांस करतात. तर इकडे आता अंशुमनला पुराव्यासकट रंगेहात पकडून आता स्वानंदी ही अंशुमनची कॉलर पकडून अंशुमनला कशी आता जेलचा दरवाजा दाखवते हे बघण्यासाठी. आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते रिअली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा.